नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची आज महत्त्वपूर्ण भेट, द्विपक्षीय संबंधांवर चर्चा, भेटीकडे साऱ्या जगाचं लक्ष केंद्रित. राज्य सरकारच्या कर्जमाफीच्या निर्णयाबाबत शेतकरी समाधानी नसल्याची उध्दव ठाकरे यांची टीका. ईद उल फित्र निमित्त देशभर उत्साहाचं वातावरण, राष्ट्रपती, पंतप्रधान, मुख्यमंत्र्यांनी दिल्या देशवासियांना शुभेच्छा. आक्रमक फलंदाजीच्या जोरावर एकदिवसीय सामन्यात भारताची वेस्ट इंडिजवर मात, अजिंक्य रहाणे, शिखर धवनची दमदार भागीदारी. आणि मुंबईत पावसाचा जोर काहीसा ओसरला, मात्र 24 तासात मुसळधार पावसाची शक्यता. राज्यात बीड जिल्ह्यात समाधानकारक वृष्टी, नागपुरातही उपस्थिती. पाहूया सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची भेट घेणार आहेत. दोन्ही नेत्यांच्या भेटीकडे पाकिस्तान आणि चीनसह अनेक देशांचं लक्ष लागलं आहे. दोन्ही नेत्यांमध्ये अनेक द्विपक्षीय मुद्द्यांवर चर्चा होणार आहे. मोदी यांच्या भेटीच्या पार्श्वभूमीवर ट्रम्प यांनी मोदी यांना आपला खरा मित्र म्हटलं होतं. तसंच त्यांच्या स्वागतासाठी व्हाईट हाऊस सज्ज असल्याचंही ते म्हणाले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अमेरिकेत वॉशिंग्टनमध्ये मोठ्या उद्योगपतींची काल भेट घेतली. यामध्ये ॲपल, मायक्रोसॉफ्ट, गुगलसह इतर अनेक कंपन्यांचे विशेष कार्यकारी अधिकारी आणि प्रतिनिधी उपस्थित होते. यामध्ये गुंतवणूक आणि रोजगार निर्मितीबाबत महत्त्वपूर्ण चर्चा झाली. भारत हा गुंतवणूकदारांसाठी योग्य देश आहे. आम्ही गुंतवणूक वाढावी यासाठी अनेक आर्थिक बदल केले आहेत. तसंच देशातील भ्रष्टाचार संपवला आहे. देशातील सकारात्मक बदलांमुळे गुंतवणूकदार भारताकडे नक्की आकर्षित होत असल्याचं मोदी म्हणाले. मोदी यांनी रविवारी भारतीय समुदायातील नागरिकांशीही संवाद साधला. आपण प्रत्येक भारतीयाचं स्वप्न पूर्ण करणार असल्याचंही ते म्हणाले. प्रगतीसाठी अनुकूल वातावरण गरजेचं असतं. भारतात आम्ही सकारात्मक वातावरण तयार करत असल्याचंही ते म्हणाले. अनेक वर्षानंतर देशात सकारात्मक बदल होत असल्याचे ते म्हणाले. एक दिशा आणि ध्येय ठेवून तंत्रज्ञान आधारित विकासावर भर देत असल्यानं आधुनिक भारत घडवण्याकडे वेगानं वाटचाल होत असल्याचंही ते म्हणाले. देशातील अनेक कुटुंबांनी स्वखुशीनं LPG subsidy सोडल्याचं सांगत सकारात्मक बदलांकडे त्यांनी लक्ष वेधलं. तसंच भारतानं केलेल्या सर्जिकल स्ट्राईक मागील हेतू जगाला समजला आहे. हे पाऊल अयोग्य असतं तर जगभरातून त्यावर टीका झाली असती, मात्र एकाही देशानं याबाबत एकही प्रश्न विचारला नाही, त्यावरूनच हा निर्णय योग्य असल्याचं दिसून येतं, असंही पंतप्रधान म्हणाले.
अगर दुनिया चाहती तो भारत के बाल नोच लेती, हमें कटघरे में खड़ी कर देती, विश्व हमारा जवाब मांगता, दुनिया में हमारी आलोचना होती. लेकिन पहली बार आप सबने अनुभव किया होगा, भारत के सर्जिकल स्ट्राइक के इतने बड़े कदम को विश्व में से किसी ने भी एक सवाल नहीं उठाया. जिनको भुगतना पड़ा उनकी बात अलग है.
वळूया राज्यातल्या काही महत्त्वाच्या बातम्यांकडे. शेतकऱ्यांवर जेव्हा जेव्हा अन्याय होईल तेव्हा शिवसेना सत्तेची पर्वा न करता शेतकऱ्यांबरोबरच राहील अशी ग्वाही शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिली आहे. शेतकरी संपाची सुरुवात अहमदनगरच्या ज्या पुणतांबा गावातून झाली त्या गावात घेतलेल्या शेतकरी मेळाव्यात ते काल बोलत होते. सरकारनं जाहीर केलेली कर्जमाफी हा शेतकऱ्यांच्या एकजुटीचा विजय आहे असंही ते म्हणाले. शिवसेनेनं घेतलेल्या स्पष्ट भूमिकेमुळे सरकारला हा निर्णय घ्यावा लागला असं सांगत कर्जमाफीपासून वंचित राहिलेल्याला न्याय मिळवून देण्यासाठी शिवसेना प्रयत्नशील राहील असंही उद्धव ठाकरे यावेळी म्हणाले. राज्य सरकारनं शेतकऱ्यांसाठी केलेली कर्जमाफी फसवी असून सरसकट कर्जमाफीच्या मागणीला हरताळ फासला असा आरोप शेतकरी संघटनांच्या सुकाणू समितीनं केला आहे. सरकारनं जाहीर केलेल्या 34,000 कोटी रुपयांच्या कर्जमाफीच्या पार्श्वभूमीवर सुकाणू समितीची काल मुंबईत बैठक झाली. त्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत शेतकरी नेते रघुनाथदादा पाटील यांनी सरकारची कर्जमाफी मान्य नसून बैठकीत याचा निषेध करण्यात आल्याचं ते म्हणाले. या योजनेला शिवाजी महाराजांचं नाव देऊ नये असंही त्यांनी सांगितलं. शेतकऱ्यांचं थकीत बिगर थकीत कर्ज असा फरक न करता तसंच जमिनीची मर्यादा न ठेवता पीक कर्जासह अन्य शेती कर्ज माफ करावं, शेतमालाला योग्य भाव मिळण्याबरोबरच स्वामीनाथन समितीच्या शिफारशी लागू कराव्यात यासारख्या 30 मागण्यांचा मसुदा सरकारला देण्यात आला आहे. यावर निर्णय न झाल्यास 26 जुलैनंतर अभूतपूर्व आंदोलनाचा इशारा सुकाणू समितीचे सदस्य डॉ. अजित नवले यांनी यावेळी दिला. शेतकऱ्यांची जागृतीचा संवाद साधण्याच्या दृष्टीनं येत्या 9 तारखेला नाशिकमध्ये भव्य परिषद घेऊन राज्यभर संघर्ष यात्रा काढणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. काँग्रेस आणि भाजपाला समर्थ धोरणात्मक पर्याय सुकाणू समिती देऊ शकेल असं रघुनाथदादा पाटील म्हणाले. आवश्यकता भासल्यास राजकीय पर्याय देण्याची तयारी असल्याचंही त्यांनी सांगितलं. मात्र अजित नवले यांनी यामध्ये हस्तक्षेप करत ही शक्यता फेटाळून लावली.
यावर्षी कोणत्याही राज्यात आणि महाराष्ट्रात झाली नाही अशी शेतकऱ्यांची कर्जमाफी राज्य सरकारनं दिली आहे, असा विश्वास कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी व्यक्त केला आहे. तसंच तीव्र आंदोलन उभारलं असताना राज्य सरकारनं अत्यंत संयमानं शेतकरी कर्जमाफीचा प्रश्न सोडवला आहे. पहिल्यांदाच मुख्यमंत्र्यांचे दरवाजे शेतकऱ्यांची चर्चेसाठी उघडलेले पाहायला मिळाले आहेत, असंही खोत म्हणाले. सांगलीत इस्लामपूर इथं ते बोलत होते.
ठेवली, परंतु काही मंडळींना जर स्वतःची प्रतिमा जर शेतकरी आहे ही जर समाजामध्ये जाती का काय अशानं या भीतीपोटी काही मंडळी मला वाटतं की ह्याला विरोध करत असावी. पण या मंडळीला आव्हान करतो की तुम्ही आमच्याबरोबर या, तुमच्या ज्ञानाचा, तुमच्या अनुभवाचा फायदा या राज्याला मिळून दे, देशाला मिळून दे.
देशातल्या ग्रामीण भागातल्या प्रत्येक गरीब आणि बेरोजगार युवकाला रोजगार देण्याचा केंद्र सरकारचा संकल्प आहे, अशी माहिती केंद्रीय कौशल्य विकास राज्यमंत्री राजीव प्रताप रूडी यांनी दिली. नागपूरमध्ये करिअर मार्गदर्शन आणि कौशल्य विकास केंद्राचं रूडी यांच्या हस्ते काल उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू संजय देशमुख, निर्माते सुभाष घई यावेळी उपस्थित होते. कौशल्य विकास कार्यक्रमाअंतर्गत महाराष्ट्रात मोठं काम सुरू असल्याचंही रूडी म्हणाले. नागपूरमध्ये सुरू करण्यात आलेल्या या केंद्राच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर युवकांना प्रशिक्षण मिळणार असून युवा वर्गासाठी हे केंद्र वरदान ठरेल, असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. घई यांच्या संस्थेसह विविध संस्थांशी कौशल्य विकासासंबंधी सामंजस्य करार यावेळी करण्यात आले. सरकारी काम आणि 6 महिने थांब असाच अनुभव अनेक लोकांना बहुतेकदा येत असतो. पण आपण सरकार दरबारी एखादी तक्रार दाखल केली आणि तिची तातडीनं दखल घेऊन आवश्यक ती कारवाई झाली तर असा अनुभव सांगलीतल्या राहुल कुलकर्णी या नागरिकाला आलाय. सांगलीतला शामरावनगर हा गुंठेवारी भाग. इथं वर्षानुवर्ष नागरी सुविधांचा अभाव होता. विशेषतः पावसाळ्यात लोकांचे खूप हाल होत असत. अनेकदा आंदोलनं करून, मोर्चे काढून आणि लोकप्रतिनिधींकडे तक्रारी करूनही उपयोग न झाल्यानं कुलकर्णी यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी ॲपवर तक्रार दाखल केली आणि पंतप्रधानांनी या तक्रारीची दखल घेत संबंधितांना योग्य ती कारवाई करण्याचे आदेश दिले. तेव्हा सांगली महापालिकेचं प्रशासन खडबडून जागं झालं आणि खराब झालेल्या रस्त्याची त्वरित डागडुजी करण्यात आली. पंतप्रधानांच्या सकारात्मक प्रतिसादामुळे नागरिक सुखावले आहेत.
बँक कॉलनीमध्ये राहतो. येऊन 3 वर्ष मला झालेलं आहे, तरी येथे या भागामध्ये जरासुद्धा सुविधा नाहीत, रस्ते बरोबर नाहीत, चिखल आहे, पावसाळ्यात तर सगळी तारांबळ उडत असते. आमच्या ते शेजारी राहुल कुलकर्णी यांनी इथं बघून फोटो बिटो काढून नरेंद्र मोदी लॅबवर पाठवून दिले. मग त्यांनी ती दखल करून नगरपालिकेला पाठवून देऊन त्याच्या शासनात त्यांचे लेखी पत्रसुद्धा राहुल कुलकर्णी यांना मिळालेले आहेत आणि आता कामं सगळी सुरू होत आलेले आहेत.
नंदुरबार नगरपालिकेचं विकासकार्य नंदुरबार शहराला स्मार्ट सिटीकडे नेणार आहे असं मत राज्य विधानसभेचे उपसभापती माणिकराव ठाकरे यांनी काल नंदुरबारमध्ये व्यक्त केलं. नगरपालिकेअंतर्गत बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा या पद्धतीनं उभारण्यात आलेल्या सीबी वॉटर पार्क, उद्यान, तरण तलाव आणि लॉनचं लोकार्पण करताना ते बोलत होते. नंदुरबार जिल्हास्तरीय काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ठाकरे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत जगणाऱ्या तळागाळातल्या माणसांच्या विकासासाठी झटणाऱ्या आणि शिक्षणाच्या माध्यमातून सर्व समाजाला प्रगतीच्या प्रवाहात आणण्यासाठी यशस्वी प्रयत्न करणाऱ्या छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची आज 143वी जयंती. या द्रष्ट्या राजाच्या कार्यकर्तृत्वाचा हा एक संक्षिप्त आढावा.
वर्षानुवर्षे रूढी, परंपरा आणि मागासलेपणाच्या जोखडात अडकलेल्या समाजाला प्रबोधनाची नवी दिशा दाखवली ती छत्रपती शाहू महाराजांनी. प्रबोधन पर्वाचा अत्यंत महत्त्वाचा दुवा असलेल्या शाहू महाराजांनी शिक्षण प्रसाराला समाज सुधारणेचा केंद्रबिंदू मानून बहुजन समाजासाठी शिक्षणाची कवाडं खुली केली. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा वारसा जपत शिक्षणापासून समाज स्वावलंबी होईल, राज्यकारभारात त्यांचा सहभाग वाढेल, यामुळे विषमता दूर व्हायला मदत होईल या भूमिकेतूनच शाहू महाराजांनी नव्या क्रांतीची ज्योत पेटवली. मागास गरीब विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती तसंच इतर सवलती दिल्या. विद्यार्थ्यांना राहण्यासाठी वसतिगृह बांधली तर मुलींची फी माफ केली. अस्पृश्यता निवारणासाठी सर्व जाती धर्माच्या विद्यार्थ्यांना शाळेत एकत्र बसता यावं असा वटहुकूम काढला. राजर्षी शाहूंनी 6 जुलै 1902 रोजी कोल्हापूर संस्थानात मागास जातींना 50% जागा राखीव ठेवण्याचा निर्णय घेत मागासलेल्या वर्गांना प्रगतीच्या प्रवाहात आणण्यासाठी आरक्षण महत्त्वाचं आहे हे दाखवून दिलं. शेती क्षेत्रातही त्यांनी दाखवलेली प्रयोगशीलता अनुकरणीय आणि अधोरेखित करण्याजोगी आहे. शेतमालाला बाजारपेठ मिळाली तरच समृद्धी येईल हे जाणून महाराजांनी व्यापाऱ्यांना पाचारण केलं आणि त्या काळात बाजारपेठ स्थापन केली. दुष्काळाच्या भीषण संकटात जनता पळून निघाली असताना अन्नधान्याचा आणि गुरांना चाऱ्याचा पुरवठा करत जुन्या जलस्रोतांच्या डागडुजीला आणि नवे जलप्रकल्प बांधायला प्राधान्य दिलं. भविष्यकाळात निर्माण होणाऱ्या अशा संकटांवर मात करण्यासाठी स्वतंत्र पाटबंधारे खातं निर्माण करून सार्वजनिक पाटबंधारे धोरणही जाहीर केलं. शाहू महाराजांनी राबवलेली आर्थिक धोरणही तितकीच लक्षवेधी आणि मार्गदर्शक आहेत. उद्योगधंदे आणि व्यापारवाढीच्या दृष्टीनं त्यांनी कारागिरांना अनेक प्रकारच्या सवलती दिल्या. बहुजनांच्या शैक्षणिक विकासासह जातीभेद निर्मूलन, अस्पृश्यता निवारण, स्त्रियांचा उद्धार, औद्योगिक प्रगती, शेती विकासासह धरणं आणि रस्ते बांधणी या क्षेत्रात शाहू महाराजांचं योगदान बहुमूल्य आहे.
उपेक्षित आणि वंचितांच्या उत्थानासाठी शाहू महाराजांनी खऱ्या अर्थानं राजसत्तेचा उपयोग केला, म्हणूनच राजर्षी शाहू जनतेचे राजे ठरले.
रमझानचा पवित्र महिना संपल्यानंतर ईद उल फित्र म्हणजेच रमझान ईद आज सर्वत्र साजरी करण्यात येत आहे. मानवतेसाठी आणि जागतिक शांततेसाठी या निमित्तानं सामूहिक नमाज पठण केलं जातं. एकमेकांना शुभेच्छा देऊन सर्वत्र हा सण उत्साहात साजरा करण्यात येतो. ईद निमित्त देशभरात आज विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. राष्ट्रपती प्रणब मुखर्जी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना ईदच्या शुभेच्छा दिल्या आहेत. दिल्लीच्या प्रसिद्ध जामा मशिदीत सकाळी सामूहिक नमाज पठण करण्यात आलं. रमझान ईद हा आनंद आणि उत्साहाचा सण आहे. माणसा माणसातील स्नेहभाव व्यक्त करणाऱ्या या सणाच्या माध्यमातून समाजातील बंधुभाव वाढीस लागेल. या सणाच्या निमित्तानं वंचित आणि उपेक्षितांना सहाय्य करून त्यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी होणारा प्रयत्न हा निश्चितच सामाजिकता जोपासणारा आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. क्रिकेट. क्वीन्स ओव्हल पार्क मैदानात भारत वेस्ट इंडिज दरम्यान झालेल्या दुसऱ्या एकदिवसीय सामन्यात भारतानं वेस्ट इंडिजवर 105 धावांनी विजय मिळवला. पावसामुळे सामन्यात व्यत्यय आल्यानं खेळाला उशिरा सुरुवात झाली, त्यामुळे सामना हा 43 षटकांचा खेळवण्यात आला. वेस्ट इंडिजनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला. अजिंक्य रहाणेनं शतकी खेळी केली. विराट कोहलीच्या 87 धावा आणि शिखर धवनच्या 63 धावांच्या जोरावर भारतानं 5 गड्यांच्या बदल्यात वेस्ट इंडिजसमोर 311 धावांचं लक्ष्य ठेवलं. या धावसंख्येचा पाठलाग करताना वेस्ट इंडिज संघाचा डाव सुरुवातीलाच ढेपाळला. निर्धारित 43 षटकात वेस्ट इंडिज संघानं 6 गड्यांच्या बदल्यात फक्त 205 धावा केल्या. हवामान. मुंबईसह ठाणे आणि नवी मुंबईत काल दमदार हजेरी लावलेला पावसाचा जोर आज काहीसा ओसरला आहे. आज अधूनमधून पावसाच्या हलक्या सरी बरसत आहेत. उपराजधानी नागपूरमध्येही मुसळधार पावसामुळे तापमानात घट झाली आहे. अनेक शेतकऱ्यांनी पेरणीला सुरुवात केली आहे. बीड जिल्ह्यातही सुरू झालेल्या समाधानकारक पावसामुळे पिकांना जीवदान मिळालं आहे. येत्या 24 तासात कोकण आणि गोव्यात तुरळक ठिकाणी जोरदार तर उत्तर कोकणात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची आज महत्त्वपूर्ण भेट, द्विपक्षीय संबंधांवर चर्चा, भेटीकडे साऱ्या जगाचं लक्ष केंद्रित. राज्य सरकारच्या कर्जमाफीच्या निर्णयाबाबत शेतकरी समाधानी नसल्याची उद्धव ठाकरे यांची टीका. ईद उल फित्र निमित्त देशभर उत्साहाचं वातावरण, राष्ट्रपती, पंतप्रधान, मुख्यमंत्र्यांनी दिल्या देशवासियांना शुभेच्छा. आक्रमक फलंदाजीच्या जोरावर एकदिवसीय सामन्यात भारताची वेस्ट इंडिजवर मात, अजिंक्य रहाणे, शिखर धवनची दमदार भागीदारी. आणि मुंबईत पावसाचा जोर काहीसा ओसरला, मात्र 24 तासात मुसळधार पावसाची शक्यता. राज्यात बीड जिल्ह्यात समाधानकारक वृष्टी, नागपुरातही उपस्थिती. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया 11:30 वाजता आपल्या पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.